दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक एकनाथ पुंडलिक काळे, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. जी प सर्कल अनवा गटाचे भावी उमेदवार श्री एकनाथ पुंडलिक काळे यांच्याकडून अनवा सर्कलमधील तसेच गावकरी मित्रमंडळी यांना माझ्या परिवाराकडून दीपावली भरभराटीची जावो अशी आजोबाई चरणी प्रार्थना व सर्वांना मनापासून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री एकनाथ पुंडलिक काळे, संपर्क नंबर पंच्याण्णव बावन्न अडोतीस बेचाळीस सहासष्ट.